चला चला पुढे चला, आपण स्पॉट चलो आगे चलो, आगे आपल्याला स्पॉट बघायचा, आगे चलो, स्पॉटवर चला.
आगे आगे चलो, आगे चलो, चलो आगे चलो.
वेगवेगळ्या पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. आता इथं तर दोन्ही बाजूने हे गाव वेढलं गेलं, गावच्या गाव वाहून गेलं असतं. हे गेल्या अनेक वर्षांपासून सतत होतं, याकडे लक्ष द्यायला.
मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे की काल परवाकडे जी अतिवृष्टी झाली त्याच्यातून आपण पाहतोय पाणी दोन्ही बाजूनी वाहत आलं, नदीच्या दोन्ही बाजूनी आला, प्रवाह वाढला आणि आता शेतात पूर्ण पाणी गेलेलं आहे. मला वाटतं इथे काही जणांची मागणी आहे स्थलांतराची, त्याची देखील मला वाटतं इथे थोडी चौकशी झाली पाहिजे, साधारणपणे विचारपूस झाली पाहिजे की आजूबाजूला स्थलांतर कुठे होऊ शकतं, योग्य ती जागा मिळू शकते का, शेतीसाठी पर्याय आहे ना किंवा शेती पर्याय कुठे दुसरीकडे मिळू शकते का, जमिनी मिळू शकतात का, त्याच्यावर लगेच मला वाटतं इकडच्या कलेक्टरनी थोडं लक्ष घालून मदत करावं.
हे फक्त ह्या वेळेसच नाही, हे अनेक वर्षापासून होतं.
आहे ना, अनेक वर्षाचं आहे.
कायमस्वरूपी काय उपाय?
नक्कीच, आणि म्हणून कायमस्वरूपी हाच उपाय आहे की सगळ्यांना एकत्र घेऊन एक तर स्थलांतर किंवा या नदी पात्राला काही आपण वेगळं प्रोटेक्शन वॉल, रिटेन्शन वॉल वगैरे करू शकतो का, त्याच्यावर थोडा विचार होणं गरजेचं आहे.
दुसरा मुद्दा की धनंजय मुंडे तिकडे परभणीला पाहणी करत होते. पाहणी करत असताना त्यांनी तुमच्यावरती टीका केली आहे. ते म्हणाले की तीन वर्षातून एकदा प्रायव्हेट जेटमनी येतात आणि पाहणी करतात.
मंत्री मी आहे किती, आणि जर त्यांना वाटत असेल तीन वर्षातून एकदा त्यांचा एवढा राजकारणाशी आणि Maharashtra शी संपर्क तुटला असेल हे मला माहिती नव्हतं, कारण आपण पण माझ्याबरोबर फिरता प्रत्येक वर्षी आणि दोन्ही तिन्ही वर्षी नाही, त्याच्या आधी पण सरकार असताना पण यायचो, त्याच्या आधी दुष्काळ असताना पण यायचो आणि ह्याच वर्षी किती वेळा आलोय, तर त्यांचं एवढं नातं तुटेल Maharashtra शी हे मला माहिती नव्हतं. थोडं संपर्क त्यांनी वाढवावा Maharashtra शी.
ओके.